आम्ही आलोय शॉपमध्ये आणि गाडी आमची आम्ही परत रोडच्या साईडला करून लावली, कारण पाऊस आला तर परत वेळ जातो गाडी सरळ करण्यात. आणि विहान पण सोबत आहे, त्याच्यामुळं विहानला घ्यायचा आहे रेनकोट. त्याचा रेनकोट जरा फाटलाय आणि उगाच विनाकारण भिजला तर आजारी पडायचा, त्याच्यामुळं मी त्याला आले आता इकडं शॉपमध्ये घेऊन रेनकोट घ्यायला. थांब बाळा, हरवू दे जुना रेनकोट इथंच. शूज काढतो इथं, काढून ठेव शूज,
चॉकलेट का ठेवायचं?
इकडे ठेव. कोणी आलं तर लात मारली तर सापडायची नाही. तर पाऊस येतोय पाच पाच मिनिटांनी. चला, मोठा आहे का खूप?
मला
हम्म. तिकडं बघ विहान, पुढं मोठा होतोय ना?
छोटा झाला.
हम्म. आपण क्वालिटी कशी चांगली नाही. व्हरायटी पण दाखवा. एवढेच आहे, सेम आहे का?
कोणचं आपलं हे
कसे?
माल दादा.
रेनकोट नाही छोटी साईज, मोठी दे ना.
सेम
काय साईज पाहिजे?
मोठं नको हो ह्याला.
बाळा इकडे रे दोन मिनिटं.
विहान इकडे बाबू,
हा
तीस तेहतीस पण तीस तेहतीस.
दे ना, तीस ते तीस दे ना.
छोटं नको, पायापर्यंत असं इथपर्यंत एल्बो पर्यंत पाहिजे.
हे बघा, हे लावून
पाठीमाग ना लाव, पाठीमाग.
कलर लई आहे
बसतंय ते.
हा बस ना.
पण कलर नको का चॉईस.
बरं, हा घ्या, जाऊ द्या, हा घ्या.
हा एक कलर आहे.
शॉपमधून बाहेर पडलो आणि परत पावसाला सुरुवात झाली. आणि मी तुम्हाला आधी दाखवलंच होतं, गाडी मी रोडच्या साईडला म्हणजे तोंड करून लावली होती. त्याचं कारण हेच की ज्यावेळेस लहान मुलं असतात त्यावेळेस आपण गाडी सरळ करणार की मुलांकडे लक्ष देणार की मुलांना रेनकोट घालणार, ह्या सगळ्या गोष्टी. त्याच्यामुळे जर आधीच काही गोष्टींची काळजी घेतली ना, नंतर धावपळ होत नाही. त्यासाठी मी आधीच गाडी रोडच्या साईडला करून लावली होती. मग नंतर पटकन घेतलेलाच रेनकोट विहानला घातला आणि त्याच्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर आता मी तुम्हाला दाखवते कुठला रेनकोट घेतला. तुम्ही बघितलाच असेल आणि तुम्हाला कळलं पण असेल की व्हिडिओत, कारण बऱ्याच वेळ तुम्ही बघताय. तर हा रेनकोट विहानसाठी घेतला. आणि आज रेनकोट घ्यायला जायचं असं काही आम्ही ठरवलं नव्हतं, पण ज्यावेळेस मी विहानच्या स्कूलमध्ये विहानला घ्यायला गेले त्यावेळेस त्याचा रेनकोट आहे ना असा थोडासा फाटलेला होता आणि पाऊस येत होता आणि त्याचा शोल्डर वगैरे पूर्ण ओला झालेला. मग मी विचार केला की आता सध्या कसं ताप, सर्दी, खोकला लहान मुलांना खूप होतो आणि पावसात भिजलं वगैरे तर, आणि म्हटलं उग उगाच निष्काळजीपणा करायला नको, त्याचा रेनकोट खराब झाला आहे तर चला जाऊया आता. वेळ जरी नसला तरी वेळ तर काढायलाच पाहिजे लहान मुलांसाठी. म्हणून मग मी पटकन गेले शॉपमध्ये, जे जवळच होतं. जवळ म्हणजे होतं थोडंसं दूर, पण त्यातल्या त्यात जवळ होतं बाकीच्या शॉपपेक्षा. आणि मग त्या शॉपमध्ये गेले. पाठीमागं जर तुम्ही आपले व्हिडिओ बघितले असतील पाठीमागचे, तर यशस्वीला जो स्वेटर घेतला होता त्या शॉपमध्ये मी गेलेली. तर त्यांनी आम्हाला आधी एक दोनच रेनकोट दाखवले. एक स्काय ब्लू कलरचा सेम ह्याच डिझाईनमधला, पण तो खूप मोठा होता. आणि त्याच्यानंतर हा रेनकोट दाखवला आणि अजून दोन तीन रेनकोट दाखवले, ते पण खूप शॉर्ट होते आणि त्याचं मटेरियल पण एवढं काही खास नव्हतं. हा पण काही मला आवडला नाही. पण कसं होतं, टाईम लिमिट पण होतं मला, कारण घरी बाळ होतं आणि त्यातल्या त्यात पाऊस हा कंटिन्युअस चालू आहे आणि तेवढं मी थांबू पण शकत नव्हते का विहानच्या बाबांना सुट्टी असेपर्यंत की त्यांना घेऊन मग जाता येईल कुठं रेनकोट घ्यायला, कारण बारीक बाळ आहे त्याच्यामुळं आणि बाहेर पाऊस पडतोय आणि पावसाळ्यात बाहेर पडणं खूप रिस्की आहे. त्याच्यामुळं आलेच होते तर मग जसा मिळाला तसा रेनकोट मी घेऊन आले. पाठीमागं स्वेटरच्या बाबतीत पण सेम तसंच झालं, आवडलं नाही स्वेटर कारण त्यांच्याकडं नव्हती व्हरायटी आणि क्वांटिटी पण नव्हती आणि त्याच्या तिच्या साईजचे पण नव्हते. जसा मिळाला तसा स्वेटर मग मी पटकन घाईत घेऊन आले. तसंच हा रेनकोट पण मग मी आवडला नव्हता एवढा, पण तरी पण चॉईस नव्हता आणि साईज पण नव्हती, त्याच्यामुळं जो त्याला परफेक्ट बसला तो घेऊन आले. आणि घेताना फक्त ह्या गोष्टीचा विचार केला की आधीच्या रेनकोटला त्याच्या बटन होते, तो रेनकोट पण मी एकदा तुळशीबागेत गेले होते त्यावेळेस घेतलेला त्याच्यासाठी. आणि तो सिम्पल रेनकोट घेतला होता, कारण तेव्हा काय तो स्कूलला वगैरे जात नव्हता, तो घरीच असायचा आणि खूप लहान होता त्यावेळेस तो. आम्ही कुठं सॅटर्डे संडे बाहेर गेलो, पाऊस आला तर तेवढ्यापुरतं घालायचा, म्हणून मग मी एकदम साधा रेनकोट घेतला होता त्याला त्यावेळेस. आणि आता म्हटलं स्कूलला वगैरे जातोय तर मला डेली ते बटन वगैरे लावायला ना खूप त्रास व्हायचा त्याच्या रेनकोटचे, म्हणून मग मी आता रेनकोट घेताना फक्त त्यांना सांगितलं की झीपचे रेनकोट दाखवा. आता याला झीप आहे त्याच्यामुळं मला वेळ लागत नाही रेनकोट घालायला, पटकन रेनकोट घालून होतो. रेनकोटचा दुसरा फायदा म्हणजे आतमध्ये पाणी जात नाही. पहिला जो त्याचा रेनकोट होता त्याला बटन होते, तर तो मग जरी रेनकोट घातला तरी जर तो समोर तोंड करून उभा राहिला ना स्कूटीवरती तर त्याचं पूर्ण म्हणजे ना शर्ट भिजून जायचं. पण आता झीपच्या रेनकोटनी ना अजिबात त्याचं शर्ट वगैरे भिजणार नाही, हा एक दुसरा फायदा. त्याच्यामुळे मग हा रेनकोट घेतला आणि आम्ही पटकन आता घरी आलो, कारण पिल्लू घरी होतं. रोज मी माझं रुटीन व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत असते, पण आज काही व्हिडिओ वगैरे शूट केला नाही. त्याचं कारण की विहानची तब्येत बरी नव्हती. मंडेला रात्रीचं विहानच्या पोटात अचानक दुखायला लागला आणि तो भरपूर वेळ रडत होता. मग त्याला घरात जे औषधं असतात ती औषधं दिली प्यायला, म्हणजे पोटदुखीची वगैरे, कारण ज्या ज्यावेळी हॉस्पिटलमध्ये नेतो त्या त्यावेळी लहान मुलांना सेमच औषध देतात. म्हणजे आत्तापर्यंत तरी विहानला ज्या ज्यावेळी मी हॉस्पिटलला घेऊन गेले त्या त्यावेळी त्याला पोटदुखीवरचं तेच औषध देत होते. त्याच्यामुळं त्याची काही औषधं आहेत की जी कॉमन पोटदुखीची किंवा मुलांना नेहमी जो त्रास होतो पोटदुखी, सर्दी, खोकला, ताप, हे चार पाच औषधं जी आहेत ती घरामध्ये ठेवलेली असतात. मग तसंच त्याचं पोट दुखायला लागलं तर त्यातलंच एक औषध त्याला पोटदुखीचं मी दिलं, पण तरी पण त्याचं काही पोट दुखायचं राहत नव्हतं, तो खूप रडत होता. आणि रात्रीचं भरपूर वेळ झाला औषध पिल्यानंतर पण त्याला काही फरकच वाटत नव्हता. त्याच्यानंतर त्याला थोडासा ओवा खायला दिला. आता तो पण लहानच आहे त्याच्यामुळे जास्त प्रमाणामध्ये एक्सपेरिमेंट नाही केले त्याच्यावरती, पण जुने काळचे म्हणजे आजी वगैरे असतात ते लहानपणी जर आपल्याला जर काही झालं तर त्यावेळेस आपल्याला कसं ओवा वगैरे खायला द्यायचे, कुठं कोरा चहा करून द्यायचे, त्याच्यात लिंबू पिळून द्यायचे किंवा ओव्याचा शेक वगैरे द्यायचे पोटाला. तसं सगळं करून बघितलं तरी पण त्याच्या काय पोटात दुखायचं राहतच नव्हतं. तो खूप रडत होता आणि तो रडत होता त्याच्यामुळं मला पण झोप येत नव्हती, विहानच्या बाबांना पण झोप येत नव्हती. आणि मुलांना त्रास झाला तर मुलांपेक्षा आईबापाला जास्त त्रास होतो. तसंच त्या दिवशी रात्री आमच्यासोबत झालं, त्याच्या पोटात दुखत होतं पण त्याच्याकडं बघून आम्हाला जास्त त्रास होत होता आणि त्यात तो रडत होता त्याच्यामुळे यशस्वी पण झोपत नव्हती. मग यशस्वीला घेऊन रात्रभर आम्ही तिघं पण जागच होतो. मग भरपूर वेळ झाला, पोटात दुखायचं थांबाना. मग त्याच्यानंतर त्याला दवाखान्यात घेऊन गेलो रात्री एक वाजता आणि रात्री एक वाजता हॉस्पिटलला घेऊन गेल्यानंतर पहाटे तीन वाजता परत रिटर्न आला विहान. आणि मग तिकडंच त्याला हॉस्पिटलमध्ये उलटी वगैरे झाली आणि त्याला त्याच्यानंतर त्याला इंजेक्शन वगैरे दिलं. तेव्हा कुठं त्याची तब्येत म्हणजे थोडीशी बरी झाली, म्हणजे पोट थोडंसं त्याचं उलटी केल्यामुळं साफ झालं आणि मग तो रडायचा वगैरे थांबला. विहानाला मी बोलते नंतर. तर मग अशी आलेलं विहान, त्याच्यामुळं काय मला व्हिडिओ कंटिन्यू करता आला नाही. आता विहान आलाय घरी, त्याच्यानंतर विहानचे बाबा पण आलेत ऑफिसमधून आणि आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे. इकडे मी निवडत आहे हे काळे वाल, काळे काळेवाल, ओले काळेवाल आहेत हे. आणि तिकडं बेडवरती विहान स्टडी करतोय आणि यशस्वी मॅडम बघताय तिकडं माझ्याकडं. आणि दोन दिवस झाले विहान फक्त दाल खिचडीच खात होता आणि दाल खिचडी खाऊन खाऊन एवढा कंटाळलेला की काल रात्री अक्षरशः म्हटला, आई मी दाल खिचडी खाणारच नाही, डॉक्टर काकांना फोन करून सांग मला भाजी भाकरी द्यायला, कारण त्याला सवयच नाही दाल खिचडी खायची. रोज तो भाजी भाकरी चपाती कडधान्य वगैरे सगळं खातो. त्याला म्हणजे अशी सवयच नाही डाळ खिचडी वगैरे किंवा पोहे वगैरे ह्या गोष्टी खायची. त्याच्यामुळे तो खूप वैतागला होता दोन दिवस डाळ खिचडी खाऊन खाऊन. कसा म्हणत होता ना अभि, त्याचा व्हिडिओ आहे ना कालचा काढलेला. काय गं यशस्वी, त्याचा जो कालचा व्हिडिओ आहे ना काढलेला, तो मी ह्या व्हिडिओच्या शेवटी ती क्लिप जॉईन करून देईल, ती तुम्ही नक्की बघा. वाल्याच्या साली किती निघाल्यात बघा आणि काळेवाल किती निघालेत. काळेवाले एवढे झालेत निवडून आणि साली एवढी निघाली त्याची. आमच्या आमच्या पिल्लू, पिल्लूच्या अंथरून कुठे आहे, पिल्लू चाललंय कुठं, हा कुठे चाललंय, अगं टोपी कुठे चालली, कान कुठे चाललाय, हा
ते का ही बुक
हा
चेक झाली.
हे बघा आमचं मोठं बाळ, हे आमचं छोटं बाळ.
याचे ते अभ्यास, याचे ते अभ्यास.
हा
दोन पीस मध्ये ते इथं इथं
ओके, पोट बरं झालं काय?
हो झालं.
आता तुला डाळ खिचडी देणार आहे खायला.
बघ आई, बघ हे बघ.
छान डाळ खिचडी खाणार ना विहान?
नाही
का
नाही नाही खायची आता, मला उपास आहे.
उपवास आहे?
हं.
मग काय खाणार तू?
खिचडी खाणार आहे साबुदाण्याची.
कसली?
काय बोलतोय ग दादा? काय म्हणतोय दादा? हा काय म्हणतोय दादा? काय म्हणतोय? माझी यशस्वी काय करतेय? काय करते माझी यशस्वी? झोप नाही येत का तुला पण दादासारखी? नाही येत. चला, काय करतो बाबू तू?
ठीक.
चेक करतोय कोणासारखं? Good morning. किती वेळात रेडी झाला बाबू?
चार वेळा.
चार वेळात. हो, इतकं घाईघाईत आवरलं ना यांचं आज, विचारायलाच नको. दोन दिवस आजारी होता, पोटात दुखत होतं. रात्रीचं एक वाजता हॉस्पिटलला नेलं, तीन वाजता घरी आला हॉस्पिटलमधून पहाटं. त्याच्यानंतर एक दिवस आराम केला आणि आता तब्येत बरी झाली. आणि आता मॅ सर चाललेत स्कूलला, मॅडम आहेत. आणि आता दहा मिनटं राहिलेत स्कूल भरायला. आणि नेहमीप्रमाणे लिफ्ट पण नाही आली. आणि सकाळी किती पण लवकर आवरलं ना तरी पण आम्हाला हाच टायमिंग होतो, कारण की तिचं बघून याचं आवरायचं असतं. तरी बिचारा बरीचशी कामं स्वतःची स्वतः करतो, हो की नाही बाबू? लिफ्टच्या तिथंच दहा मिनटं जातात, त्याच्यामुळं ना आम्हाला भरपूर उशीर होतो पुढं जायला. दे मी घेऊ बॅग. चल आली लिफ्ट. हा चल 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 चल. हँड फोल्ड करायची. कर कर ना. गुड बॉय. तू नाश्ता केल्यावर
झिरो
का प्यायचं? हम्म पाणी पिला का नाश्ता केल्यावर?
झिरो.
चल लवकर. हा मी तर गाडी घेऊन आली. आज गाडी पण इकडं लावली आहे, तर गाडी काढायला पण भरपूर वेळ जाईल. इथेच ना बाबू, मी गाडी काढते, तुला येणार नाही इकडे आता.
निम्मे रस्त्यात आलो, पाऊस चालू झाला, परत गाडी थांबवली, रेनकोट वगैरे घातले, त्याच्यात पाच दहा मिनटं गेली. हा रेनकोट घेतला त्या दिवशी विहानला, कारण आधीचा रेनकोट त्याचा फाटला होता. चला आता जाते घरी, बघ पिल्लू घरी. आता पाऊस थांबलाय. नेमका स्कूलला जातानाच एवढा भरपूर पाऊस आला ना, दररोज असंच होतं स्कूलला जायच्या टायमिंगला आणि यायच्या टायमिंगला इतका पाऊस असतो ना का विचारायलाच नको. आणि रोडनी सगळं कन्स्ट्रक्शन चालू आहे डावीकडं उजवीकडं, त्याच्यामुळे सगळ्या रोडवर चिखल असतो. खूप जपून आणि हळू जायला लागतं. आधीच घाई असते आणि त्याच्यात हे असं सगळं असल्यामुळं अजून उशीर होतो जायला. सकाळी सकाळी सगळ्यांचीच घाई असते, कुठं कोण ऑफिसला जातं, कोण मुलांना सोडवायला जातं, कोण दूधवाला वगैरे येतो, त्याच्यामुळे लिफ्टला नेहमीच वेट करायला लागतं आणि स्टेप्सनी तर जाऊ शकत नाही. यांचा रेनकोट पण दररोज घेऊन यायला लागतो सोबत, कारण स्कूलमध्ये जर रेनकोट ठेवला ना तर रेनकोट सुकत नाही आणि परत दुपारी जर पाऊस आला तर परत मग तो ओला रेनकोटच घालून यायला लागतो. आणि कधी कधी मुलांचे रेनकोट पण आदली बदली होतात, कधी कधी भेटत पण नाही. काय कशी करते मी स्कूलवरून आल्यावर, कशी करते? आज घेतलीच नाही तुला ना सकाळी? ओ चला आता नंतर पिल्लूला झोपी लावली, ती काही जास्त वेळ झोपत नाही. आता दहा ते पंधरा मिनटं झोपेल जास्तीत जास्त, तेवढ्या वेळामध्ये मी किचन वगैरे आवरून घेईल. तर आता मला विहान स्कूलमधून यायच्या आतमध्ये घरं झाडायची, फरशी पुसायची, किचन साफ करायचं, गॅलरीतला हा सगळा पसारा आवरायचा, बाहेर जे कपडे सुकायला घातले ती कपड्यांच्या घड्या वगैरे घालायच्या. आणि ही डेलीचीच प्रत्येक गृहिणीची कामं असतात आणि लहान मुलांना बघून ती कामं करणं एक मोठी कसरतच असते, पण ती जर आनंदाने केली तर मग सगळी कामं सोपी होतात. त्याच पद्धतीने मी पिल्लू उठली तरी तिला बघत बघत जसं जमेल तसं हे सगळं आवरून घेतलं. तर आधीचा पसारा तुम्ही बघितलाच असेल आणि आवरल्यानंतर बघू शकता. तर असं आवरल्यानंतर खरंच खूप फ्रेश वाटतं, त्याच्यामुळं थोडेसे एफर्ट्स लागतात, पण नंतर जे सगळं आवरून झाल्यानंतर ते पाहायला खूप छान वाटतं. आणि सगळी कामं जर आनंदाने केली तर अजिबात कुठल्याही कामाचा कंटाळा येत नाही. तर तशाच पद्धतीने आता माझी सगळी घरातली कामं आवरली आहेत आणि पिल्लूला पण आंघोळ घातली आणि आंघोळ घालून परत तिला झोपी लावली, कारण की परत विहानला आणायला जायचं आहे. त्याच्यामुळे बरोबर मग मी डेलीचा तिचा टाईम मॅनेज केलेला आहे, त्या त्या टायमिंगला बरोबर मग मी तिला झोपी वगैरे लावते आणि ते रुटीन छान माझं बसलेलं आहे. आणि जर आपण प्रत्येक गोष्टीचं मॅनेजमेंट केलं तर आपल्याला कधीच कुठल्या गोष्टीचा त्रास होत नाही. आता घरातली सगळी कामं करून झाली, बाळाला आंघोळ वगैरे घातली आणि त्याच्यानंतर आले विहानला घ्यायला. आणि सगळी कामं करताना काही शूट करत बसले नाही, कारण की व्हिडिओ पण खूप मोठा झाला असता आणि एडिटिंगला पण भरपूर वेळ गेला असता त्याच्यामुळं. आणि आता जे रेग्युलर व्हिडिओ बघतात त्यांना माहीतच आहे माझी डेलीची कामं मी कशा पद्धतीने करते ते. पाठीमागं जाऊ नको, चिखल आहे,
आई, काय ग?
चिखल आहे, चिखल, जाऊ नको, पाय भरल आणि अडकून पण बसशील. चल पटकन, चल पटकन, बाळ रडत असेल ना.
लिफ्ट मध्ये कोण आहे?
हं?
लिफ्ट मध्ये.
बापरे दमले मी. नशीब आज पाऊस नाही आला, आज ऊन पडले. आता रोज कंटिन्युअस पाऊस आहे, जसा पाऊस सुरू झालाय तसं. पटकन घरी जायचं. मी डायनिंग टेबलवरती कपडे काढून ठेवले, शूज काढायचे, मी लॉक उघडून देईन, घरात जायचं, शूज काढायचे, हं?
हम्म. हम्म.
कपडे वगैरे चेंज करायचे, तोंडात पाय धुवायचं, हं? जेवायचं, खेळायचं, मग अभ्यास करायचा आणि मग दीदी आल्यावर दीदीसोबत खेळायचं.
हम्म. हम्म.
हं?
कुठले?
मग दीदी येईल ना संध्याकाळी तुझ्याकडे खेळायला. आता बाहेर जायचं नाही दुपारी, कळलं?
हम्म.
इकडे हो, बाहेर तिकडून बा आतमधून जे बाहेर येतात त्यांना जागा ठेव ना यायला, ते येतील ना तुझ्या अंगावर, तुला लागेल ना मग. हं? चला चला, काय पिल्लू
बघ दादा स्कूल मधून आलाय बघ. हिला जसा काच लागतोय जायचा.
जात नाही? घेतलं का ऍडमिशन?
नाही, ऍडमिशन नाही घेतलं इथं ट्युशनला पाहिजे.
हा, कं थोडे दिवस असंच करल आता. काय दीदी ना घरी? हे बघा आमचा दादा स्कूलवरून आल्याला खेळायला गेला. चल ना बाळा, चल लवकर. विहान चल ना, विहान चल ना, जायचंय आपल्याला बाहेर.
जाऊ माझं आहे मला मी
चल दोन वाजता जायचंय, पटकन चल.
हा आपण तर
आता पावणे दोन वाजलेत. ह्या ह्या मॅडम माझ्या कडेवरती आहेत आणि इकडं कसं बसलंय कडेवरती. दिद्या दादाचे कपडे बदलायची, मग आपल्याला जायचंय, बघू जमलं तरच जाणार आहे बाहेर, नाही तर नाही जाणार. कारण यशस्वी एकटी असते तर वेगळी गोष्ट आहे, विहानला पण घेऊन जावं लागेल.
आणि विहान काही शांत बसत नाही कुठे गेल्यावरती. विहान चल ना बाळा.
मी माझा एक मग मी नंतर खेळून झाला.
अरे पहिलं स्कूलवरून आल्यावर कपडे बदलायचे असतात, कपडे बदलल्यावरती तोंडात पाय धुवायचं असतं, हम्म? आणि मग जेवायचं असतं, मग खेळायचं असतं. चल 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 चल. आज गॅलरीचं वरची कडी लावायची विसरले, त्याच्यामुळे त्यांनी पटकन गॅलरीचा दरवाजा उघडला आणि बसला खेळत खेळणी घेऊन. चल पटकन ये, मी तुला जेवायला देते, जेवून घे, मग आपल्याला जायचंय बाहेर. हो मी वाट बघते तू झोपायची, झोपून घे, मग दादाला आणि मला जेवायचंय. हा तू तर हसतीये. आ झोप नाही येत तुला? झोप नाही येत? आज उशीर झाला आम्हाला जेवायला, वरती मीटिंग होती, आम्ही मीटिंगला गेलो होतो, दादा दीदी आणि मी मीटिंगला जाऊन आलो. आणि आता भाकर गेली होती, ती भाकरी खायची आम्हाला, खायची आहे. दादाला भूक लागली, झोपून घे तू. चेहऱ्यावर तर काही दिसत नाही झोपणार आहे. विहान इकडे, हिला झोका दे, मी तुला जेवायला देते. चल मॅडमला झोका दे आपल्या, धर अंगाई म्हण, म्हण ना,
मला नाही येत म्हणता.
येते म्हण गाई गाई.
काय काय नाही.
आता लाजतोय ना, त्याला माहिती मी व्हिडिओ काढते म्हणून लाजतोय ना. आता जेवण वगैरे झालं आमचं, आता विहानचा अभ्यास घेते. आणि त्याला अजिबात दिवसभर मी झोपून देत नाही, कारण की जर तो दिवसा झोपला रात्रीचं झोपतच नाही, आणि असं पण रा दिवसभर झोपला नाही तरी पण तो रात्रीचं झोपतच नाही बारा एक वाजेपर्यंत. त्याच्यामुळं मी शक्यतो त्याला दिवसा अजिबात झोपून देत नाही. आता वाजले असतील चार साडेचार. आता त्याचा अभ्यास घ्याय घेईपर्यंत अर्धा पाऊण तास जातो त्याला गोडी गोडी बोलून प्रेमाने सगळं लाडीगोडी हे करून करून, आणि मग संध्याकाळ कधी होती कळतच नाही. आणि त्याच्यात तो रात्रीचं झोपत पण नाही लवकर, बारा एक वाजेपर्यंत लय चिडचिड होती. दादाचा होमवर्क करून घेऊ दे, नाही तर स्कूलमध्ये टीचर ओरडतील त्याला. गुड. आता काय दिलं बघू, हा कंप्लीट झाला ना, सोड ना एक मिनटं, पेज खराब होईल. हा के कंप्लीट झाला. आता स्मॉल के काढायचा. हे बघा आमचं पिल्लू. हो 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 संध्याकाळी खूप उशीर होतो मग अभ्यास घ्यायचा म्हटलं तर संध्याकाळी स्वयंपाक पण करायचा असतो आणि यशस्वीला पण झोपी लावायचं असतं. बाबू नीट काढा, मी हिला घेते जरा वेळ. हां हात पकडायचा. पाणी बघ खाली, पाण्यात पाय नको देऊ. हळू हळू.
खट्ट बिट्ट.
कुठे गेलो होतो आपण सांग?
गाण मारायला बिस्किट.
घरी गेल्यावर. आणि खायचं नाही हा, पोटात दुखतंय ना, नंतर खा.
नंतर नाही खायचंय.
अरे गार्डनला नेल्यावर मस्ती नाही करणार ना?
निघाल झाली. चल.
किती मिनिटं खेळणार?
पाच मिनिट, सहा मिनिटं, दहा मिनिटं.
ओके,
चल.
दहा मिनिटं खेळायचं आणि घरी जायचं. हा बाप्पा कर, पाया पड, इथून कर.
हम्म.
हम्म, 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 चला.
त्याचं
हम्म. जावा खेळा. अय्यो.